सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचंच आपल्या या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, उद्यापासून या 6 राशीच्या लोकांनी सोन्याच्या गादीवर बसायला तयार रहा, कारण उद्याच्या सोमवारपासून वाऱ्याच्या वेगाने धावणार या 6 राशींचे नशीब. आणि या 6 राशी कोणत्या आहेत हेच मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता लास्टपर्यंत बघा, कारण तुमचीही रास यामध्ये आहे की नाही हे तुम्ही नक्कीच जाणून घ्या. आणि जे कोणी नवीन आपल्या या चॅनलवरती असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण जेव्हा मी असे माहितीपूर्व व्हिडिओ बनवेन तर ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. भक्तांनो, सर्वांनाच सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. बघा, ग्रह नक्षत्रांची अनुकूलता आणि ईश्वरीय शक्तीचा आशीर्वाद जेव्हा प्राप्त होतो तेव्हा मनुष्याचे नसीब चमकण्यास वेळ लागत नाही. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रह नक्षत्राच्या बदलत्या स्थितीनुसार मनुष्याच्या जीवनावर त्याचा खूप मोठा प्रभाव पडत असतो. बदलती ग्रहदशा मनुष्याला त्याच्या जीवनाला एक वेगळा आकार देत असते. ग्रह नक्षत्राची अनुकूलता प्राप्त झाल्यानंतर मनुष्याच्या जीवनात प्रगती होऊन त्याचे जीवन बदलायला वेळ लागत नाही. जेव्हा ग्रह नक्षत्राची अनुकूलता आणि ईश्वरीय शक्तीची कृपा बरसते तेव्हा रोडपतीही करोडपती बनू शकतो. उद्याच्या नारळी पौर्णिमेपासून असाच शुभ आणि सकारात्मक काळ या भाग्यवान राशींच्या नशिबात येणार असून ग्रह नक्षत्रांच्या अद्भुत शक्तीची अनुभूती आपल्याला होणार आहे. आपल्या जीवनातील दुःख आणि संघर्षाचा काळ आता संपन्न झाला आहे. आता प्रगतीच्या नव्या काळाची सुरुवात होणार आहे. आपल्या जीवनात चालू असणाऱ्या राशींना खूप यश मिळणार आहे. नकारात्मक भावना आता दूर होणार असून आपल्या जीवनात सुख, समृद्धी, आनंद बहर घेणार आहे. आपल्या जीवनात सुरू असणारी आर्थिक तंगी संपणार आहे आणि एका नवीन ऊर्जेची निर्मिती आपल्यामध्ये होणार आहे आणि आपल्यामध्ये एक नवीन उत्साह देखील येणार आहे. उद्या या नारळी पौर्णिमेपासून विशेष कृपा आपल्यावर होणार आहे. माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होऊन आपलं भाग्योदय घडवणार आहे. बघा, पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. त्यामुळे या पौर्णिमेपासून या राशींवर माता लक्ष्मीची ही विशेष कृपा होऊन या 6 राशींचा भाग्योदय होणार आहे. त्यापैकी पहिली राशी आहे कन्या राशी. कन्या राशी ही नेहमीच सकारात्मकतेचं प्रतीक मानली जाते. या राशीतील लोकांचे हावभाव हे नेहमीच आनंददायी असतात. या पौर्णिमेपासून या राशींवर माता लक्ष्मीची विशेष कृपा बरसणार आहे, ज्यामुळे या कन्या राशीच्या लोकांचा भाग्योदय घडून येणार आहे. सर्व कामातील अडथळे दूर होऊन प्रगतीच्या वाटा मोकळ्या होतील. नशिबापेक्षाही खूप जास्त तुम्हाला या 21 दिवसांच्या आत मिळून जाईल. माता लक्ष्मीची विशेष कृपा तुमच्यावरती असल्याने तुमचा मोठ्या प्रमाणात भाग्योदय होईल. यानंतर माता लक्ष्मीची विशेष कृपा असणारी जी दुसरी राशी आहे ती म्हणजे कुंभ राशी. कुंभ राशीच्या लोकांना असणारी जी साडेसाती आहे ही उद्याच्या पौर्णिमेपासून समाप्त होत आहे. उद्यापासून या राशीच्या लोकांवर लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद बरसणार आहे, ज्यामुळे त्यांचा भाग्योदय घडून येणार आहे. आर्थिक चणचण कमी होऊन खूप पैसा येणार आहे. जे मागाल त्याच्याही दुपटीने तुम्हाला यापुढे मिळणार आहे. आपलं जे स्वास्थ्य आहे ते यापुढे अगदी व्यवस्थित राहणार आहे. तुमची कधीपासून अपूर्ण असणारी जी सोनं खरेदी करण्याची इच्छा होती ती उद्यापासून आवर्जून पूर्ण होणार आहे. यानंतरची तिसरी राशी आहे, ही राशी माता लक्ष्मी प्रिय असणारी राशी सिंह राशी. सिंह राशीचा गोचर हा या राशीला या रक्षाबंधनापासून म्हणजे या पौर्णिमेपासून खूप साथ देणार आहे, ज्यामुळे तुमच्या आयुष्यात असणारी जी 18 विश्व गरिबी आहे ही संपून उद्याच्या पौर्णिमेपासून तुमचा खळखळून भाग्योदय होणार आहे. धनाची आवक तुमच्याकडे वाढत जाणार आहे. जवळ खूप पैसा येणार आहे. तुमच्या नशिबातही जे नव्हते तेही तुम्हाला या पौर्णिमेपासून मिळणार आहे. तुमचे सर्व वाईट दिवस संपणार आहेत आणि आता सर्व काही चांगलं होणार आहे. प्रगतीच्या वाटा ह्या चहूबाजूने तुमच्या आयुष्यात खुल्या होणार आहेत आणि तुमच्या आयुष्यामध्ये तुमची सर्व स्वप्न ही आता लवकरच पूर्ण होणार आहेत. यानंतरची चौथी भाग्यवान राशी आहे ती म्हणजे वृश्चिक राशी.
या पौर्णिमेपासून ज्या राशीला सर्वात मोठा लाभ होणार आहे ती म्हणजे वृश्चिक राशी. तुमच्या आयुष्यातील सर्व आर्थिक अडथळे दूर होणार आहेत. पैशांच्या अडथळे आणि अडचणी दूर होऊन कर्जातून मुक्तता होईल. तुमच्या आयुष्यात या सोमवारपासून मोठ्या प्रमाणात भाग्योदय काळ हा सुरू होणार आहे आणि तुमच्या पैशांच्या वाटा ह्या चहूबाजूने खुल्या होणार आहेत. यानंतरची पाचवी राशी आहे ती म्हणजे कर्क राशी. कर्क राशीच्या लोकांच्या आयुष्यामध्ये असणारी जी साडेसाती होती, त्यांना जी पनवती सुरू होती ती आता संपणार आहे आणि उद्याच्या या सोमवारपासून तुमचा अत्यंत शुभ काळ सुरू होणार आहे. अचानक धनाचे लाभ होणार आहेत. तुमच्या पुरातन काळातील जमिनीतून तुम्हाला मोठा पैशांचा ओघ वाढणार आहे. तुमची आणि तुमच्या घराची प्रगती होणार आहे आणि तुमच्या घरात एखादी आनंदाची मोठी बातमी मिळणार आहे. यानंतरची शेवटची राशी आहे ती म्हणजे मिथुन राशी. मिथुन राशीच्या आयुष्यातील जे संकटे होती, विघ्न होती ही समाप्त होणार आहेत. आर्थिक चणचण ही कमी होणार आहे आणि आयुष्यामध्ये तुम्ही पाहिलेली सगळी स्वप्न पूर्ण होणार आहेत. हा कालावधी आहे तुमच्या प्रयत्नांना नशिबाची साथ मिळवून देण्याचा. तुमच्या जीवनात अचानक तुम्हाला धनलाभ होईल. तुमच्या नशिबामध्ये जे नसेल तेही तुम्हाला सहज मिळून जाईल. तर भक्तांनो बघा, या त्या 6 राशी आहेत ज्या उद्या या पौर्णिमेपासून, उद्याच्या सोमवारपासून बदलणार आहेत. तुमचीही यामध्ये रास आहे का नक्कीच सांगा आणि असेच माहितीपूर्व व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.